नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ मी आज आपल्याला फक्त ॲड्रेससाठी देत आहे माझ्या शॉपचा. हे माझं दुकान आहे की जे बसस्टँडच्या या बोळीतून तुम्ही आले की तुम्हाला सरळ या रोडने दोन तीन दुकानं दिसतील. भोजनालय आहेत, काही भांड्याची दुकानं आहेत. इथे अतरंगी आणि गायत्री म्हणून दुकान दोन दुकानं आहेत. हे बसस्टँडमधून बाहेर यायची जागा आहे. इथून तुम्ही या रोडने सरळ आले की इथं माझं दुकान आहे सेंटरला, ज्याच्यावर झोजेचा बोर्ड लागलेला आहे. वैभव शिलाई मशीन किंवा वैभव गृह शोभा असे शॉपचे नाव आहे. आणि हे दुरुस्तीचं म्हणजे रिपेरिंगचं दुकान आहे माझं मित्रांनो. इथे तुम्हाला मशीन दिसणार नाही. याच्या समोरच माझं दुसरं दुकान आहे की जे doctor Subhash Chavan accidental hospital याच्या खाली आहे. इथे दुकान आहे. हे दुकान थोडंसं आतमध्ये असल्या कारणामुळे तुम्हाला रोडने दिसणार नाही. अशा रोडवरती या ठिकाणी हे दुकान असं या पायऱ्यांच्या खाली आहे. आता हा बोर्ड नवीन तयार केलेला आहे. त्यानंतर मशीन दुकानचा आतला जो लुक आहे तो पण चेंज आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगळा दिसतो. या ठिकाणी जे आहे भरपूर छोट्या मशीन मी उभ्या केलेल्या आहेत. सगळ्या ब्रँडेड आणि कंपनीचेच मशीन मी ठेवतो. उषा वगैरे, Singer, Juki, Panther, Novel, Precious, Jackie, त्यानंतर Vita, Singer, Usha, Precious, Jetsui, Juki, Latino, त्यानंतर जॅक, जोजे, जवळजवळ ब्रँडमध्ये सर्व कंपनीच्या मशीन आपल्याकडे असतात. परंतु एकाच व्हिडिओत सगळं शक्य होत नाही. छोट्या मशीनही जर तुम्हाला लागल्या आपल्या शॉपवर एनी टाईम अवेलेबल आहेत. हा व्हिडिओ मी मुद्दामून मराठीत टाकत आहे, कारण की जनरली जास्त करून व्हिडिओ पाहणारे माझे मराठी बांधव आहेत आणि भरपूर लोकांना माहीत नसेल की हे जे शॉप आहे हे पण एका मराठी माणसाचंच आहे. तुम्ही येऊन कधीही चेक करू शकता. कुठलीही वस्तू अवेलेबल आहे नाही आहे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर किंवा डायरेक्ट कॉल करून तुम्ही विचारू शकता. कारण की माझी मोठ्या मशीनची विक्री अदर मोठ्या सिटीपेक्षाही चांगली आहे, कारण की माझं कस्टमर भरपूर असल्या कारणामुळे आणि जिल्ह्यामध्ये मी एकटाच डीलर आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये की ज्याच्याकडे एवढ्या सर्व कंपन्यांची डायरेक्ट एजन्सी आहे. डायरेक्ट मीन्स माझं डायरेक्ट कंपनीच्या एजन्सी आहेत, जसं की नोवेल झाली, उषा झाली, सिंगर झाली, भरपूर ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांची माझं डायरेक्ट एजन्सी आहे. त्या कारणामुळे माझी विक्री थोडी चांगली आहे.
आज तुम्ही एखादा व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला ती मशीन हवी असली, ती मशीन त्याही दिवशी विकू शकते किंवा दोन दिवसानंतरही विकू शकते. त्याच्यामुळे उपलब्ध आहे नाही आहे हे चेक करून तुम्ही येत जा. भरपूर वेळेस असं होते की कस्टमर मला आज विचारते मशीन आहे का, आणि त्यांना यांना येण्यासाठी दोन दिवस लागतात. दोन दिवसात ती वस्तू विकल्या जाते आणि कुठलाही माल येण्यासाठी दोन दिवसापेक्षा कधीकधी जास्तही वेळ लागतो. जनरली काही गोष्टी एका दिवसातही येतात. जसं उदाहरणार्थ सिंगरची मशीन यायला माझ्याकडे तीन दिवस लागतात, पण सिंगरचा स्टॉक माझ्याजवळ खूप असतो. उषामध्ये सेम कंडिशन, हिचाही स्टॉक जास्त असतो. त्यानंतर झोजी माझ्याजवळ भरपूर वेळेस अवेलेबल राहते. झोकीसुद्धा नेहमी अवेलेबल असते. छोट्या मशीन तर जवळजवळ नेहमी राहतात. बाकी जे क्वचित विकणारे ब्रँड आहे त्या ब्रँडसाठी तुम्हाला मला विचारूनच यावे लागेल आणि तुम्ही तुमचा वेळ वाचवण्यासाठी विचारूनच येत जा. जनरली माझं आटा चक्की वगैरे सगळ्या गोष्टी असतात. हा व्हिडिओ टाकण्याचा उद्देश फक्त एकच आहे की भरपूर लोक कॉल करतात, मेसेज करतात. कधीकधी कॉल मेसेज बघणं, पाहणं, उचलणं होत नाही. त्याच्यामुळं हे मी व्हिडिओ टाकत आहे. याच्यावरही तुम्ही कमेंट केल्या तरी चालेल. पॉझिटिव्ह निगेटिव्ह कुठलंही कमेंट करा, काही हरकत नाही. तुमचंच चॅनल आहे आणि तुमच्याच कामासाठी हे बनवलेलं आहे. मशीन विकणे हा उद्देश नाही आहे, अवेलेबिलिटी दाखवण्यासाठी हा एक केलेला प्रयत्न आहे. तुम्ही भरपूर लांबून येता, कधीकधी माझ्याकडे माल नसला तुम्हाला वापस जावे लागते, त्या कारणामुळे मी हा व्हिडिओ टाकत आहे. आणि हा व्हिडिओ फक्त एक ॲड्रेस पर्पज होता. तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देतो आणि व्हिडिओमध्येही तुम्हाला खाली ॲड्रेस दिसून येईल. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढेच. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी. आज कुठल्याही मशीनचा रिव्ह्यू नव्हता, आज फक्त एक ॲड्रेस आणि अवेलेबिलिटी यासाठी हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, धन्यवाद.